आज शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा होतोय आणि यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत हे आता प्रमुख उपस्थिती त्यांची असणार आहे. ते दोघं एकाच मंचावरती दिसणार आहेत. वर्धापन दिनानिमित्त पनवेल इथे मेळावा आयोजित करण्यात आलाय. शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांच्यासह अनेक महत्त्वाची नेते मंडळी या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. मात्र महत्त्वाचं लक्ष ते आहे ते म्हणजेच राज ठाकरे आणि संजय राऊत यांच्याकडे.
शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन आहे पनवेलमध्ये अठ्ठ्याहत्तर पार पडतो. याच कार्यक्रमासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आहेत, खासदार संजय राऊत असणार आहेत, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत शशिकांत शिंदे उपस्थित राहणार आहे. शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल मतदारसंघातून काही शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते भाजपा दाखल झाल्यानंतर हाच शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन आहे तो पनवेलमध्ये पार पडतो. याच कार्यक्रमाला मनसे अध्यक्ष जे आहेत राज ठाकरे आहेत, संजय राऊत असणार आहेत. त्यामुळे संजय राऊत काय बोलतायत, राज ठाकरे काय बोलतायत, शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करतायत, शेतकरी कामगार पक्षाची रायगड जिल्ह्यामध्ये एकेकाळी दबदबा होता. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, याच दृष्टीमध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद पुन्हा एकदा रायगडच्या राजकारणामध्ये प्रयत्न करताना दिसून येत. त्यामुळे रायगडचं राजकारण ज्या शेतकरी कामगार पक्षाभोवती अवतीभोवती होते, आता तेच पुन्हा एकदा रायगडच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्ष आपल्या अस्तित्वासाठी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. कॅमेरामन अजित सह विकास मिरगणे, Saam TV, Navi Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.